नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचाराकरिता पदाधिकारी सरसावले. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अध्यक्षपदाच्या निवडणुकीकरिता लक्ष्मी चंदन कलोसे पवार व प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार अंजली शामराव राऊत आणि दोन ब चे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांच्या प्रचारात शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी जुळले असून मतदारांना त्यांनी वोट अपील केले आहे.
शिवसेना शिंदे गटाकडून संजय बंग सर आणि अंजली ते राऊत हे आपले उमेदवारी म्हणून उभे आहेत आणि सोबतच कलोस कलोसेताई पवार हे पण उभे आहेत. आपण आपल्या भरभरून मटा मताने यांना वोट करावे आणि यांना विजयी करावे. यांच्या कामाबद्दल दिग्रसमध्ये आपण संजय सरांच्या बंग सरांच्या कामाबद्दल आपल्याला कल्पना आहेच. आज तुमच्या वोटाच्या सहकारामुळे सर आणखी आपल्या प्रभा प्रभागामध्ये भरभरून विकासाचे विकास कामं करतील. तरी आपली आपलं सहकार्य शिवसेना शिंदे गटाला राहू द्या. धन्यवाद.
प्रभाग दोनचे उमेदवार डॉक्टर बंगसाहेब ओपन जेंट्समध्ये आणि ओबीसी लेडीजमध्ये सो अंजली अंग श्याम राऊत हे उमेदवार आहे आणि यांना मतदान करा. हे यांना तुम्ही भरपूर मताने निवडून द्या. निवडून दिल्यानंतर आपण जे काम करू ते एकदम चांगले काम करू आणि भरपूर काम करू. कोणती अडचण असली तरी आम्ही तुमच्यासाठी कधीही चोवीस तास ती तीनशे पासष्ट दिवस हजर राहू आणि भरपूर मतांनी त्यांना मतदान करा आणि त्यांना निवडून द्या. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक दोन मध्ये डॉक्टर बंग साहेब आणि राऊत, श्याम राऊत यांच्या पत्नी आणि नगराध्यक्ष पदासाठी लक्ष्मीताई कलोसा ह्या उभे आहेत. आपल्याला सगळ्यांच्या शिवसेनेचे आणि संजू भाऊचे कामं तर माहितीच आहे, विकास कामं कसे झालेले आहे पूर्ण गावात. तर त्या विकास कामाकडे पाहून आणि सगळ्यांच्या मेहनती काढून तुम्ही शिवसेनाला धनुष्यबाणाला प्रचंड बहुमताने विजयी विजयी कसाल कराल अशी आमच्या पदाधिकाऱ्यांची पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे. आणि हेतू सुद्धा आहे की तुम्ही बिलकुल आपलं धनुष्यबाण शिवसेनेला भरपूर मतांनी विजयी कराल. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आपल्या प्रभाग दोन करिता डॉक्टर बंग साहेब आणि अंजलीताई राऊत ह्या उभ्या आहेत आणि वरच्या अध्यक्षपदासाठी लक्ष्मीताई कलोशे ह्या उभ्या आहेत. तरी आपल्या प्रभागातून बहुमताने आणि प्रचंड मताने आपल्या बंग साहेबांना आणि अंजलीताईंना विजयी करा अशी मी आपल्या प्रभाग दोन क्रमांक मधील नागरिकांना विनंती करते. हा, अध्यक्षपदालाही तुम्ही भरभरून वोटाने निवडून द्यावं. आणि संजय भाऊ राठोड यांचे कामं तर तुम्हाला माहीतच आहे, विकास कामं त्यांचे भरपूर आहे प्रत्येक नगरात, प्रत्येक वार्डात. तर आपण याचा सगळं विचार करून बहुमताने यांना निवडून द्यावे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.